नमस्कार मित्रांनो, कलियुगातील गोष्टी या आपल्या मराठी चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज ही तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट घेऊन आलो आहे. मित्रांनो, ही जी सत्य घटना आहे ही आपल्या महाराष्ट्रातीलच दुधखेड तालुक्यातील वाशिंग या गावची आहे. घटना आहे सव्वीस फेब्रुवारीची. एका लग्नाची धामधूम चालू होती. सत्तावीस तारखेला लग्न होतं आणि सव्वीस तारखेला सायंकाळपासून हळदी आणि मनोरंजनाचे कार्यक्रम चालू होते. सर्व नातेवाईक पाहुणे मंडळी त्या कुटुंबामध्ये हजर होते आणि अगदी आनंदाचं वातावरण होतं. आणि त्याच आनंदाच्या वातावरणामध्ये दुधात मिठाचा खडा पडावा त्याप्रमाणे एक घटना घडली. रात्री एक वाजता विजय नावाच्या एका मुलाला ज्या मुलीचं लग्न होते त्याचा भाऊ आणि आलेले नातेवाईक मारहाण करत होते आणि त्या मारहाणीमध्येच त्या युवकाचा मृत्यू झाला. मित्रांनो, ही घटना काय आहे, ती कशी घडली हे आपण सविस्तर पाहणारच आहोत. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये शेअर करा. मित्रांनो, विवाहित मुलगी आपल्या लहान बहिणीच्या लग्नासाठी वाशिंग येथे आलेली होती आणि घरामध्ये अगदी आनंदाचे वातावरण चालू होतं आणि सर्व काही हळदीचा कार्यक्रम आटोपून गावातील नागरिक स्त्रिया हळूहळू घरी जाऊ लागल्या होत्या आणि तेथील वातावरण हळूहळू शांत होऊ लागलं होतं. रात्रीचे बारा सव्वा बाराचं टायमिंग होतं आणि त्या नवरीची थोरली बहीण नीता हिला जुना प्रियकर विजयचा फोन येतो आणि तो तिला आत्ताच भेटण्यासाठी हट्ट धरतो. नीताचा नकार असतो, परंतु ती विजयच्या हट्टापायी त्याला भेटण्यासाठी तयार होते. ते घराच्या जवळच एक पत्र्याचं शेड असतं, त्या पत्र्याच्या शेडमध्ये भेटण्याचं ठरवतात. थोड्याच वेळात विजय त्या पत्र्याच्या शेडमध्ये पोचतो. जेव्हा नीता तिथे पोचते तेव्हा विजय अगोदरच तिथे हजर असतो.
रात्री सर्व सामसूम असते, परंतु नीताचा भाऊ विलास आणि नीताचा चुलत भाऊ श्रीकांत ह्या दोघांचं किरकोळ किरकोळ काम चालू असतं आणि हे दोघे नीता एवढ्या रात्री घरातून बाहेर पडलेले बघतात आणि ते दोघे नीता कुठे जाते हे लांबूनच बघत असतात. पत्र्याच्या शेडमध्ये जाताना नीताला हे दोघे जण बघतात आणि ते थोड्या वेळाने तिच्या पाठून जातात. जेव्हा ते शेडजवळ पोचतात तेव्हा शेडचा दरवाजा आतून लावलेला असतो. ते दरवाजा ठोठवतात, परंतु आतून कोणतंही उत्तर येत नाही. त्यामुळे त्यांना भीती वाटते. नीता त्या शेडमध्ये का गेली हे त्यांना माहीत नसतं. तिच्यासोबत दुसरं कोण आहे हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. त्यामुळे त्यांना भीती वाटते आणि ते त्या शेडचा दरवाजा तोडण्याचा निर्णय घेतात. जेव्हा ते त्या शेडच्या दरवाजावर लाथा मारायला सुरुवात करतात तेव्हा थोड्याच वेळात आतून दरवाजा उघडला जातो. दरवाजा उघडल्यानंतर जेव्हा नीतासोबत विजयला बघतात तेव्हा ह्या दोघा भावांना खूप राग येतो आणि ते विजयला मारहाण करायला सुरुवात होतात. त्यांच्या आरडाओरडामध्ये जे काही नातेवाईक पाहुणे मुक्कामी आलेले होते ते सुद्धा जागे होतात आणि जेव्हा त्यांना खरी बातमी समजते तेव्हा जे काही पाहुणे आले होते ते सुद्धा विजयला मारहाण करायला सुरुवात करतात आणि विजयला बेदम मारहाण करतात आणि त्याच्यामध्येच त्याचा मृत्यू होतो. गोंधळ ऐकून आजूबाजूचे सर्वजण हळूहळू त्या घटनास्थळी येऊ लागले. अशातच गावभर बातमी पसरायला सुरुवात झाली. हळूहळू एक एक करत संपूर्ण गाव तिथे जमा झाला. काही लोकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन श्रीकांत आणि विलासला ताब्यात घेतले. मित्रांनो, विलास आणि श्रीकांतचा विजयला जीवे मारण्याचा कोणताही उद्देश नव्हता, परंतु जे काही पाहुणे होते त्यांनी विजयला मारण्यामध्ये हात धुवून घेतला आणि विजयचा हकनाक बळी गेला. मित्रांनो, जर नीताने आणि विजयने विचार करून जर पाऊल उचलले असते तर आज ही घटना घडली नसती. नीता सुद्धा विवाहित होती आणि तिने थोडाफार विचार करायला होता. ह्या घटनेमुळे नीताचा संसार उद्ध्वस्त झाला. विजय मृत्युमुखी पडला आणि तिच्या बहिणीचं लग्न सुद्धा मोडलं. कारण जेव्हा ही घटना तिच्या बहिणीच्या सासरच्यांना कळाली तेव्हा त्या सासरच्यांनी लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे मित्रांनो, कोणताही निर्णय घेताना पूर्णपणे विचार करूनच निर्णय घ्यावा, नाहीतर अशा घटना घडतात ज्याच्यामुळे आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला ह्या गोष्टीवर काय मत मांडायचं आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मांडू शकता.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.